महिला ग्रामसेविकेचा विनयभंग करून शारीरिक सुखाची मागणी करणे ग्रामविस्तार अधिकाऱ्याला पडले महागात. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेल्या ग्रामविस्तार अधिकारी एस के सावकारे या ग्रामविस्तार अधिकाऱ्यातर्फे गेल्या काही दिवसांपासून सदर महिला कर्मचारीकडे चा विनयभंग केला जात असल्याची तक्रार सदर पीडित महिलेने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली होती. परंतु तक्रार करून देखील त्याची दखल घेतली जात नसल्याने महिलेच्या लक्षात आल्यानंतर सदर महिला कर्मचाऱ्यांनी थेट कार्यालयातच जाऊन संबंधित ग्रामविस्तार अधिकाऱ्याला चांगलाच चोप दिलाय. तसेच या अधिकाऱ्याला तोंडाला काळे फासून जाब देखील विचारलाय. त्यामध्ये सदर महिला कर्मचारीने ठाकरे गट शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची देखील मदत घेतली आहे. यावेळी महिलेसोबत ठाकरे गट शिवसेनेचे पदाधिकारी देखील थेट संबंधित अधिकाऱ्याच्या कार्यालयात गेल्याचे दिसून आले आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क, सहसंपादक अनिल बोराडे.
ती शिंदखेडा या ठिकाणी ग्रामविस्तार अधिकारी एस के सावकारे हे गेल्या अनेक वर्षापासून वैशाली निकुंबे मॅडम यांना ते फायलींमध्ये त्रास द्यायचं काम करत होते. मॅडम वर्षी आणि सुकोदला ग्रामसेवक असल्यामुळे आणि ते विस्तार अधिकारी असल्यामुळे तुम्हाला सस्पेंड करून टाकेल. आणि या बाबतीत मी मागे एक वर्षापूर्वी त्यांना समजून दिलं होतं की महिलांना छेडछाडी करू नये, महिलांचं नाव घेऊ नये, तुम्हाला एकदा समज देतो. परंतु त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि परत मॅडमांचं ते नाव घ्यायला लागले आणि मॅडमांना मला फोर व्हीलर घेऊन देईल, मग तुम्ही अमुक अमुक महिलाच्या घरी या, अशा असं ते त्यांचं पण पुन्हा पुन्हा चालू होतं. मॅडम शेवटी आज माझ्याकडे आल्या आणि मला सांगितलं की दादा, तुम्ही जर मला आज सहकार्य नाही केलं, हा व्यक्ती मला प्रचंड त्रास देतोय. संघटनेच्या अध्यक्षांना पण सांगितलं गेलं, सगळ्यांना सांगितलं गेलं, पण ती व्यक्ती काय ऐकत नाही आणि शरीर सुखाची माझ्याकडे मागणी करतोय. आज तुम्ही मला मदत नाही केली तर माझं जीवन मला संपवणं हा एकच पर्याय आहे. म्हणून मग मॅडमांबरोबर मी गेलो त्याला समजवण्यासाठी, परंतु त्याची जी दांडगाईशाही होती ती तशीच होती. मग त्याच्यामुळे त्याला त्या ठिकाणी मॅडमांनी थोडंसं त्याला काळं फासलं आणि त्याचा निषेध केला. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आज या ठिकाणी आम्ही मॅडम मॅडमांच्या सोबत म फिर्याद दाखल करायला पोलीस स्टेशनला आलेलो आहेत आणि बी डी ओ साहेबांकडे पण तक्रार अर्ज दाखल केला आहे. तसं धराल की बी डी ओ साहेबांनीच शासकीय फिर्याद एक महिलाची छेडछाडी केल्याबद्दल आणि शरीर सुखाची मागणी केल्याबद्दल करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते पुढाकार घेतला नाही. आम्ही मॅडमांना घेऊन इथं आलो. आज महाराष्ट्र सरकार अजून एवढं मोठं बहुमत महायुतीला आलेलं आहे, लाडक्या बहिणी, पण माझ्या या लाडक्या बहिणीची सुरक्षा हे सरकार आता पुढे पुरवेल का? या सरकारकडनं अपेक्षा करतो की अशा घटना घडणार नाही आणि असे जे कोणी बी असेल, मग कोणीही असेल, महिलेची छेडछाडी करणारा आणि महिलेला त्रास देणारा त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने आम्ही आंदोलन करणार.